गारुडी. आउच.
तनू, शांत बस. हे बघ, live चालू झाले हा का?
कानातला पडला. मम्मी भिंगरी चिपकूनच राहते.
शांत बस.
जगात. कानात पडला.
नमस्कार मित्रांनो, live मध्ये स्वागत आहे तुमचं.
मम्मी.
लाईक कर, स्क्रीनवरती डबल टॅप कर, दोन वेळेस दाब स्क्रीनवरती.
भिंगरी कुठं गेली? भिंगरी हाय.
स्क्रीनवरती डबल वेळा दाबा. नमस्कार सर्व बंधू आणि भगिनींना. आज काय? नमस्कार, नमस्कार, नमस्कार शिवदादा. स्क्रीनवरती डबल टॅप करा दोघं पण. लाईक करा. लाईक करा. Thank you, thank you. एखादं लाईक केल्याचं सिम्बॉल पाठवा. जा ना, पाणी पी ना, गुचकी लागली तर इथं काय करते?
काय करते? कोणी गेला? कोणी गेला?
Thank you. Thank you. आज रविवार आहे. हो, आज रविवार आहे. रविवार आहे आज.
रविवार.
संडे मस्ती. झाला चहा नाश्ता वगैरे?
<laughs> तो खरं.
चहा नाश्ता वगैरे वगैरे झाला का?
मी गाणं.
हा, काय होतं आज नाश्त्याला? सुशांत चिकाटे, हाय. से हाय दादा, कुठून आहात तुम्ही? आपला झाला का सिस्टर? हो शिव, झाला, माझा पण नाश्ता झाला. पोहा. ओके. पुणे. ओके दादा, काय करता तुम्ही? लाईक करा, स्क्रीनवरती डबल टॅप करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. मी नाशिक, मी नाशिक. जॉब. ओके.
कुठं जॉब करता? दे. Sunny is live. काय करते दीदी? काय नाही दादा, बसली लाईव्हला सध्या. मी आलो होतो. कुठे सुशांत? कुठे दादा, कुठे आले होते? जानित चांदीमल, हाय हाय जानित. बरं, कुठून आहात सगळे? सगळ्यांनी सांगा कुठून आहात.
तिकडून पे
स्क्रीनवरती डबल टॅप करा सगळे, लाईक करा.
पी
आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पी तिकडून अशी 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 पी.
त्र्यंबकेश्वर.
तू तिकडे करीत आहे, मी तिकडे करीत आहे.
हो का? ओके दादा. झाला सगळ्यांचा नाश्ता, चहा वगैरे वगैरे? व्हिडिओ खूप तुफान बनवले तुम्ही. हो का? हो का शिवदादा, आवडले का तुम्हाला? संतोष मावी, हाय दादा, मी पालघर तालुक्यामध्ये राहतो, महाराष्ट्र. हो का? महादेव गौरी एक काय लिहिले? हो का? तनु शांत बस. रमेश चव्हाण, हाय.
चव्हाण चव्हाण चव्हाण.
आणि मालेगाव. ओके सुरेश, सुशांत दादा, ओके. कुठे आहे?
शिवन मोबाईल फातर मला जोरात मारणार पाहिजे.
गौतम गुलवे, सी हाय. हाय गौतम दादा, बोला कुठून आहात तुम्ही? Where you in India? Okay, hi. Tanu शांत बस. मालेगाव नाशिकमध्ये म्हणजे नाही, नाशिकमध्ये नाही मालेगाव, नाशिक सोडून ये पुढे. शिव शांत बस.
गोपी पवार सिंग.
हाय प्रवीण दादा, बोला कुठून आहात तुम्ही? मी नाशिकवरून आहे प्रवीण दादा. सुशांत हा.
अच्छा बेटा.
आवड मला शेती RKC Swami Samarth ताई. हो दादा, श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. बोला दादा, कुठून आहात तुम्ही?
स्वामी जय जय
सगळ्यांनी स्क्रीनवरती डबल टॅप करत चला, लाईक करत चला. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला.
ऐ
वय किती आहे?
वै
माझं वय 28 एज आहे माझं.
अ, अ.
सगळ्यांनी आपल्या स्क्रीनवरती लाईक करत चला, डबल टॅप करत चला. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रिया शर्मा ताई, तब्येत कशी आहे? व्यवस्थित आहे ताई, तब्येत माझी व्यवस्थित आहे. तुमची कशी आहे ना?
इतका बोलते.
चहा नाश्ता वगैरे झाला का तुमचा? सुशांत दादा, तुम्ही करता का स्वामी समर्थ? नाही दादा, नाही नाही करत. पण तुम्ही करता ना? मग तुम्ही करता आणि मी करता का एकच झालं. मी लाईक केलं, thank you दादा. चेतन दादा thank you. Priya Sharma ताई, मुलं दाजी कुठे आहेत? दाजी कामाला गेले, मुलं आहेत. आज संडे ना, मुलं आहेत, खेळतायत.
ये पाय काय?
सुशांत हो हो. DJ teddy double tap, double tap, like होत नाही. हो का? नाही, लाईक होत नाही, लाईक होत नाही. ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही. डिजिटल इंडिया, सुप्रभात उषाजी. सुप्रभात सुप्रभात आपको भी. युवराज शिंदे, जय बाळमामा. हो दादा, तुम्हाला पण.
वाळू मामा कोण कोण कोण?
बिट्टू सिंग से हाय. हाय बिट्टू, हाय बिट्टू भाई, बोलो. ताई माझी मदत करता का? हा बोला ना ताई, बोला. तुम्ही सांगा मला, काय मदत करू शकते तुमची.
सुप्रभात. आयो आय.
अंकुश दादा गुड मॉर्निंग.
सागर दादा तो दादा कुठे गेला?
आवड मला शेती RK सबस्क्राईब केलं रिटर्न. ओके ओके दादा, thank you thank you.
A mummy, I ओय.
गप ग.
थांब.
ताई ताई तुम्हाला सांगते मी, काहीतरी म्हणजे मेडिकल इश्यू वगैरे असेल तुमचा, तुम्ही बघा ना ट्राय करून. का तुम्ही ट्राय करून बघितलंय मेडिकल इश्यूचं? ताई कुठून आहात तुम्ही? रविवार विशेष काय मग आज? काही नाही रे शिव, काही नाही, तसं काही नाही, स्पेशल वगैरे काही नाही.
मला वाटलं गेला का काय कुठं.
चेतन तू खूप भाग्यवान आहे, तुझं कपाळ उंच आहे बिल्लू. Okay okay.
अयो.
सोलापूर. तनू शांत बस.
उंच करीत आला कपाळ.
असं असं येड्यावानी नाही करायचं. प्रियाताई, मी सोलापूर. सोलापूर का? मग तुम्हाला नाशिकला वगैरे यायला जमेल का? बस सगळेच प्रयत्न केले असतील तुम्ही, तर मग एखादा अजून ट्राय करून बघू असं असं. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हो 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 हो, करच. बर.
बोला गुड मॉर्निंग जी. हाय. हा गुड मॉर्निंग बोलो.
ओक, पडला.
सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे झाला का? कसे आहात सगळे? कुठून आहात? पटापट सांगा सगळे कुठून आहात तर का. सगळ्यांनी आपल्या स्क्रीनवरती लाईक करत चला, डबल टॅप करत चला. हां, लाईक पण करत चला आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करत चला. तिकडे खेळतो ना.
हे बाई, इकडे बाई, हे बाई, आता काय झालं?
हम्म.
हा.
दार लाव जा तनु.
आला काय कोणीतरी राक्षस. उघडा ते तरी. तरी. एक ये बटाकुडून केस कापून आले, केस कापून आले दीदी.
कसले?
केस आपले डोक्याचे केस कापून आले.
तू केस विंचर जा, टॉवेल सुकत घाल.
आता जर का तू तिकडे गेला, होय, मग I am
तनू हळू.
खतरनाक किडा.
बोला, काय झालं? कोणीच बोलत नाही.
शैतान का नाम लिया और शैतान पैदा. चलो चलो चलो. एल I हा तुमचा आहे. ए ए इंग्लिशचा ए हा.
मला दे नाही, तिला द्यायला मला.
तू काय पाचवीला आहे?
हा, मला पाहिजे, पण पाचवीला जाईन ना.
जेव्हा जाईल तेव्हा घे.
नाही, मला तिच्याकडून आताच पाहिजे. किती तिकडून पे, इकडून पे तू. अगं, इकडून पे तू.
हो हो, ओके ओके. तसं नाही होत ते.
<laughs> परत झाला याचा. हो हो, ही गेली. हे शांत चिनामी.
सांगून तर ऐकायला येत नाही तुला कधी.
सगळी गोले कुठून जायचा? ओ
नमस्कार मित्रांनो, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. SMS करा, SMS करा सगळे.
SMS करा, SMS. Double criminal. हाव. काल्या मोबाईलचं नाव सांगते ती. Oppo Reno 30 Pro, Oppo Reno 30 Pro. मला आउट. कोण आहे हे? कोण आहे सांग ना, कोण आहे?
कोण आहे?
हा.
ऑडियन्स बोलत नाहीये, काय झालं?
काय आलता का याच्यामध्ये?
नाही ग बाई.
तो त्या कट केलता ना म्हणून. <laughs> कट नसता केला तर आले असतील.
नाही गेला ग.
याला याला ऑडियन्स जमा झाले पण बोलत नाही काही. मम्मी, एक नीलकिटर पुढे का मला नका काढायचं. ओय, नीलकिटर.
तू त्या दिवशी घेतला होतास, कुठं ठेवलाय बघ तुझं तू.
तो छोटा याच्यात ठेवला होता.
पण तू केस विंचर ना.
नाही.
किती वेळ बसणार आहेस तशीच?
लई वेळेस. आज मी पूर्ण दिवस मला टॉवेल मध्ये घालवणार आहे.
कशात घालवणार आहेस?
टॉवेल मध्ये.
का बरं? आणि ते सगळं आवरून ठेवतील लढवल.
अगं, मला नीलकिटरच नाही भेटत ते.
तू शोध, तू कुठं ठेवलायस.
याच्यातच ठेवला होता मी.
नमस्कार मित्रांनो, SMS करा.
इतकं घुसून कोण ठेवत आहे ग बुवा?
SMS करा सगळे.
किती काय घुसून ठेवते.
SMS का नाही करत आहेत कोणी? काय झालं?
पैसे भेटू दे.
तिथं नाहीये बाई, तिथं नाहीये. बघ त्या डब्यात आहे का बघ, नाही तर तिथं बाहेर शोकेशवरती जाऊन बघ. आहे का?
खेळ मांडला, खेळ मांडला. होते ना.
कसला खेळ मांडला?
नाहीये.
बघ बाहेर शोकेशवरती जाऊन मग त्या डब्या बिब्यात असेल तर बघ. कुठं असेल नसेल तिथून बघ, शोध.
असंभव, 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 असंभव.
कसलं असंभव?
मला लई राग सुटलाय, मला भेटतच नाही राहिलं.
लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनवरती डबल टॅप करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझं नख किती वाढलं.
SMS पण करा.
ओय, माझं नख किती वाढलं म्हणून मला पाहिजे.
तर नाही माहित मला, मग तूच घेतला होतास आणि तूच कुठं फेकून दिला नाही माहित.
नाही.
दोन दोन नीलकटर होता तो मोठावाला कुठे?
तुमसे मिलकर ये जाना है, होता क्यों दिल ये दीवाना है. तुम कर लिया तुझे पाना है. ला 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 ला. मेरे भोले सा दिल प्यारे सा. मेरी पायल. फक्त पसारा घालू नकोस, नाही तर मग आज मार खाल्लाच म्हणून समजायचं.
नीलकटर ही छोटी आहे ना?
फेकून दे त्या.
मला येईल का ही छोटी?
नेऊन फेकून दे त्या.
हा, 1 रुपया सापडला. मी भाग्यवान आहे. मला
ते बाकीच्या चांगल्या आहेत, फक्त याच फेक दोन.
या पण मला येईल
तुटली ती.
ही कुठं?
बघ तिथं.
मला नाही येत. मी माती लागेल माती.
आत्ताच घर पुसलं ना मी. नाही सांग ना.
तरी मी तुला बॅगेतच ठेवणार आहे ह्या. हे कोणाचं? तुला
दीदीचे.
मला ती घालून आव येतील.
येत नाही ते तुला. ते पण तुटलंय.
नाही येतील, येतील, येतील.
तुटलंय. अगं त्याचं ते तुटलंय ना बाई. हे बघ, हे बघ, हे बघ.
मला घालायचे
हा मग आता तुटल्यावर कशी घालायची?
पण मला मापाचे का नाही भेट?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. लाईक करा,
मला मापाचे कोणालाच नाही भेटती.
स्क्रीनवरती डबल टॅप करा, स्क्रीनवरती डबल टॅप करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज SMS करा. कोण कोण आहे लाईव्हला? मला कसं कळणार मग कोण आहे कोण नाही येते, कोण कुठून आहे कुठून नाही, मला कसं कळणार?
<laughs> मला मापाचे मला पण पाहिजे.
असं आहे का?